बातमी जतमधून. म्हैसाळची कामे तातडीने पूर्ण करा. आमदार विक्रमसिंह सावंत. पाझर व साठवण तलाव भरून घ्या. जत तालुक्यातील विस्तारित म्हैसाळ योजनेच्या सुरू असलेल्या कामांची अधिकाऱ्यासमवेत आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाहणी केली. तालुक्यातील पासष्ट गावांचा पाणी प्रश्न असल्याने कामे तातडीने पूर्ण करा. तालुक्यातील पाझर तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे व साठवण तलाव पावसाळ्यात भरून द्या, अशा सूचना आमदार विक्रमसिंह सावंत यांनी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार सावंत यांनी येळदरी येथे पाहणी केली. त्यानंतर जत येथे अधिकाऱ्यासमवेत आढावा बैठक घेतली. यावेळी बोलत होते. बैठकीला म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, उपअधीक्षक जाधव गडदे तसेच योजनेचे शाखा अभियंता माळी, खरात, कांबळे, घाटगे उपस्थित होते. आमदार सावंत यांनी जत तालुक्यातील येळदरी येथे योजनेचे काम सुरू असलेल्या ठिकाणी भेट देऊन काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. त्यावेळी कंपनीने लवकरात लवकर काम पूर्ण करू असे आश्वासन दिले. यावेळी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाबासाहेब माळी, सरपंच राम सरगर, दानम्मादेवी दूध संघाचे संचालक रावसाहेब म मंगसुळे, बाजार समितीचे माजी सभापती जे के माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव पाटील उपस्थित होते.